हर हर महादेव. नमस्कार भक्तांनो, आज आपण घेऊन आलो आहोत एक अतिशय पवित्र आणि विशेष माहिती. सावन दोन हजार पंचवीस मध्ये कोणकोणत्या तिथी आहेत, व्रत कधी आहेत, पहिला सोमवार कधी आहे, काय करावं आणि काय करू नये, हे सगळं आपण एकामागोमाग एक अशा ओघात जाणून घेणार आहोत. जर तुम्हाला अध्यात्म आवडत असेल, तुमचं मन भगवान शंकराच्या भक्तीत रंगलेलं असेल, तर ही माहिती तुमच्यासाठी अत्यंत उपयुक्त आहे. चला तर मग सुरू करूया एक अखंड श्रावण महात्म्याची यात्रा. श्रावण म्हणजे काय? श्रावण म्हणजे केवळ एक महिना नाही, तो आहे परमशिवभक्तीचा उत्सव. हा महिना म्हणजे आत्मशुद्धीचा, भक्तीचा, संयमाचा आणि तपश्चर्येचा काळ. श्रावण महिन्यात मन, वाणी आणि कर्म यांचं शुद्धीकरण करायचं असतं. सावन येतो तेव्हा संपूर्ण वातावरण भक्तिमय होतं. जणू निसर्गसुद्धा भगवान शंकराच्या चरणी आपली सेवा अर्पण करत असतो. सावन दोन हजार पंचवीस कधी सुरू होतो? आपण भारतात दोन प्रकारचं पंचांग वापरतो. अमांत पंचांग म्हणजे मास अमावस्येला संपतो. पौर्णिमांत पंचांग म्हणजे मास पौर्णिमेला संपतो. महाराष्ट्र, आंध्र प्रदेश, कर्नाटक, गुजरात या ठिकाणी अमांत पंचांग वापरतात. उत्तर भारतात जसे की उत्तर प्रदेश, बिहार, मध्य प्रदेश, राजस्थान तिथे पौर्णिमांत पंचांग वापरलं जातं. अमांत पंचांगानुसार श्रावण दोन हजार पंचवीस सुरू होईल अकरा जुलैपासून. पौर्णिमांत पंचांगानुसार श्रावण दोन हजार पंचवीस सुरू होईल बावीस जुलैपासून. असे समजलं पाहिजे की कोणत्याही पंचांगानुसार श्रावण महिन्यात येणाऱ्या सोमवारी भक्तांनी उपवास, पूजा आणि अभिषेक करावा, कारण उद्देश भक्तीचा आहे. श्रावण सोमवारी दोन हजार पंचवीस महत्त्वाच्या तिथी. अमांत पंचांगानुसार श्रावण सोमवार एक जुलै चौदा पहिला सोमवार, दोन जुलै एकवीस दुसरा सोमवार, तीन जुलै अठ्ठावीस तिसरा सोमवार, चार चार ऑगस्ट चौथा सोमवार. पौर्णिमांत पंचांगानुसार श्रावण सोमवार एक जुलै अठ्ठावीस पहिला सोमवार, दोन चार ऑगस्ट दुसरा सोमवार, तीन ऑगस्ट अकरा तिसरा सोमवार, चार ऑगस्ट अठरा चौथा सोमवार. या प्रत्येक सोमवारी शिवाभिषेक, बेलपत्र अर्पण, रुद्राष्टक, महामृत्युंजय जप आणि उपवासाचे अत्यंत शुभ फळ प्राप्त होते. श्रावण महिन्यातील विशेष व्रत आणि पूजा. श्रावण मास हा केवळ सोमवारापुरता मर्यादित नसतो. या महिन्यात इतरही अनेक शुभ तिथी, व्रत आणि उत्सव येतात. त्यापैकी काही खाली दिले आहेत. एक. मंगळ गौरी व्रत. महिलांनी आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी मंगळवारी देवी गौरीचं व्रत करतात. यामध्ये नवविवाहित स्त्रियांचं विशेष स्थान असतं. दोन. नागपंचमी तीन ऑगस्ट दोन हजार पंचवीस. हा दिवस नागदेवतेची पूजा करण्याचा आहे. सर्प ही शिवाच्या गळ्यात शोभणारी प्रतिमा आहे. तीन. वलक्ष्मी व्रत आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस. या दिवशी माता लक्ष्मीची पूजा करून घरात सुख समृद्धीची कामना केली जाते.
चार. श्रावण पौर्णिमा दहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस. हा दिवस रक्षाबंधनाचा असतो. बहीण भावाला राखी बांधते आणि तो तिला रक्षणाचे वचन देतो. पाच. कृष्ण जन्माष्टमी एकोणीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. भगवान श्रीकृष्णाचा जन्म याच महिन्यात कृष्ण पक्षाच्या अष्टमीला झाला. श्रावण महिन्याचं आध्यात्मिक महत्त्व. श्रावण महिना म्हणजे चैतन्याचा महिना. या महिन्यात तपोबल, संयम आणि भक्ती यांचं सामर्थ्य अधिक असतं. श्रावणात केलेली साधना, जप, व्रत, सेवा यांना दुप्पट फल मिळतं, असं शास्त्र सांगतं. शिवलिंगावर अभिषेक करण्याचे विशेष नियम आहेत. बेलपत्र तीन पानांचे त्रिपत्रक असावं. पाणी, दूध, मध, दही, गंगाजल याने अभिषेक. रुद्राभिषेक ओम नमः शिवाय चा जप करत करत. शिवमहिम स्तोत्र, रुद्राष्टक, महामृत्युंजय मंत्र यांचा जप. सावनमध्ये कोणकोणते उपाय करावेत? एक. रोज संधीप्रकाशात उठून स्नान करावे. दोन. ओम नमः शिवाय चा जप एकशे अठरा किंवा एकशे आठ वेळा करावा. तीन. रुद्राक्षाची माळ घालून जप केल्यास फल अधिक लाभदायक. चार. बेलपत्र, धतुरा, आकड्याचं फूल, गंगाजल याने अभिषेक करावा. पाच. सोमवारी उपवास ठेवा, फळाहार किंवा एकवेळ अन्न घेणे उत्तम. सहा. गाईला चारा द्या, गरिबांना अन्नदान करा, पुण्य वाढतं. सात. घरात शिवपुराण, शिवतांडव स्तोत्र यांचं पठण करा. सावन महिन्यात काय करू नये? मद्यपान, मांसाहार, कांदा, लसूण टाळावं. शिवलिंगावर तुटलेलं बेलपत्र, फुले वापरू नयेत. लोखंडी पिंप, पितळी बेलपत्र, कृत्रिम फुलं वापरू नका. मनात वाईट विचार, द्वेष, चुगली, अहंकार ठेवू नका. रात्री उशिरा झोपणे, आळस, कामात दुर्लक्ष टाळा. मन, वाणी आणि शरीर या तिन्हींचा संयम ठेवावा. ज्योतिषशास्त्रानुसार श्रावण महिन्याचं विश्लेषण. श्रावण महिन्यात चंद्र आणि शनीचा प्रभाव अधिक असतो. शिव ही चंद्रमौळी म्हणवतात, त्यामुळे श्रावणातील शिवभक्तीने चंद्रदोष कमी होतो. शिव उपासनेमुळे पितृदोष, शनिदोष, कालसर्प दोष यांचा नाश होतो. राहू केतूचा त्रास असलेल्या लोकांनी या काळात कालसर्प शांती पूजा, रुद्राभिषेक किंवा महामृत्युंजय मंत्र जप करणे अत्यंत फलदायी ठरते. निसर्गाशी नातं. श्रावण म्हणजे हिरवळ. श्रावण म्हणजे सृष्टीचा उत्सव. या महिन्यात पाऊस, गारवा, पानाफुलांची हिरवळ यामुळे वातावरण पवित्र होतं. घरासमोर झाड लावा, गाईला पाणी द्या, झाडांना रोज पाणी द्या, हे सुद्धा शिवसेवेचेच प्रकार आहेत. श्रावणात झाडांना पाणी घालणे म्हणजे निसर्गदेवतेची पूजा. हीच खरी सनातन संस्कृती आहे. सावन म्हणजे एक साधा महिना नाही, तो आहे एक आध्यात्मिक प्रवास, ज्यात शरीर, मन आणि आत्मा या तिन्हींचं शुद्धीकरण केलं जातं. या महिन्यात शिव उपासना केली तर पापांचं क्षालन, इच्छापूर्ती आणि मोक्षप्राप्ती होते. सावन हा महिना आशा, श्रद्धा आणि भक्तीचा आहे. मनःशांती, सुख, समृद्धी आणि आरोग्य यासाठी या काळात सात्विक आचरण, देवपूजा आणि सेवा आवश्यक आहे. हर हर महादेव. श्रावण दोन हजार पंचवीसच्या आपल्याला आणि आपल्या परिवाराला खूप खूप शुभेच्छा. भगवान शिव तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण करो.